आपण चार एकरावरती टोमॅटोची ट्रीटमेंट करत आहे. शेठ किती दिवसाचा झाला हो प्लॉट?
पंचेचाळीस दिवस.
आपण शेटलाच विचारू, पहिले प्लॉट पाहून घ्या तुम्ही. कस जवळपास पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे महाराज.
पंचेचाळीस दिवस.
बिरांग व्हरायटी आहे. मी पूर्ण प्लॉट धावण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. थोडा मंदिरावर चढून जावं लागेल. हा पूर्ण प्लॉट आहे महाराज. जवळपास किती एकर येईल हो सर हा शेठ?
चार एकर.
चार एकर मध्ये आहे प्लॉट.
आणा जरा लवकर येतो.
पाहून घ्या तुम्ही इथून तर इथपर्यंत. थोडीशी मार्केटिंग करतो. आपला ट्रीटमेंटचा प्लॉट आहे Baliraja agro चा. आता आपण मुद्द्यावर येऊ की याला आता स्प्रे काय करायचा, इथे चॅलेंजेस काय आहेत मित्रांनो. पहिले तुम्ही पूर्ण हे बघून घ्या. नागाळीचा कार्यक्रम करून टाकलाय पूर्ण. नागाळी नाही, कुठली आळी नाही, वाढ वगैरे व्यवस्थित एकदम पाहू शकता तुम्ही. फ्लावरिंग पाहू शकता तुम्ही. तुम्हाला रूट झोन दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मुळा कशा वाढलेल्या आहेत. एखाद्या ठिकाणी ओला आहे का औषध? चला मित्रांनो, तुम्हाला मुळा कशा वाढल्या, हा प्लॉटची जी जादू आहे, हा प्लॉट वाढतो कशामुळे, त्याचा मेन कारण सांगतो मी तुम्हाला. आपण इथे मुळा उचलो, ये देखा माळा मुळा. परत इकडच्या धावतो तुम्हाला. व्यवस्थित सब इसकी जादू है. ये देखा रूट झोन, पूर्ण रूट झोन व्यवस्थित डेव्हलप झालेला आहे. सुरुवातीला नागाळी आली होती याच्यावरती, थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे, पण एकदम सुरुवातीला. पण त्याच्यानंतर एकही आम्ही नागाळी नाही, काही नाही, काही नाही. आम्ही मागच्या वर्षी दहा एकर टोमॅटो केलं, ते भरपूर काही शिकायला भेटलं. चुका झाल्या होत्या आमच्या आल्या, पण यावर्षी आम्ही शेटने एकही चूक नाही केली. तिथे बा टाटाचा टाळ डबल टाकलेला आहे, म्हणजे डबल डबल मांडो राहून, म्हणजे डबल टोकर राहून परत डबल तार टाकलेला आहे. डबल तार टाकून परत याचं जे दोन तारांमधलं अंतर आहे, दोन बांबूंमधलं, हे बांबू तर हे बांबू, हे गाल्यातलं अंतर फक्त आठ फूट ठेवलं आहे, बरोबर. म्हणजे मागच्या वर्षी काय होत होतं, हा जो गॅप दिसतोय शेटने हात ठेवलेला आणि इथे त्याच्यामध्ये दहा फूटचा गॅप दिलेला होता आम्ही. त्याच्यामध्ये काय व्हायचं की खूप जास्त वजन पडायचं आणि तुटून जायचं. आणि आम्हाला माहिती आहे आमचे प्लॉट डोक्याबरोबर जातात डायरेक्ट. आता हाच प्लॉटचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस बनवलेला होता, तुम्ही बघून घ्या. तेव्हा जवळपास आठ पंधरा दिवसाचा प्लॉट होता तेव्हा फक्त. आता त्याची वाढ कशी आहे ना, आता तोच प्लॉट हा आता कसा दिसतोय.
तर अशी सगळी परिस्थिती. आता मुद्द्याचा विषय की याच्यासाठी आता आपण काय ट्रीटमेंट घेणार आहोत. तर महाराज अशा स्टेजला आम्हाला पाहिजे फ्लावरिंग, म्हणजे फुलं निघ निघाली पाहिजेत, पण फुलं निघताना आमची फुटवेही थांबले नाही पाहिजेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, नागळी आली नाही पाहिजे, भुरी डावणीचा जास्त धोका असतो आणि फुलं निघायला पाहिजेत हे सगळं. तर आम्ही आता खालून जे शेड्यूल ठेवणार आहे फर्टिलायझरचा, फर्टिलायझरमध्ये याला आम्ही आता कॅल्शियम नायट्रेट बऱ्याच दिवसापासून दिलेलं नाही, आम्ही एकदा याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान देऊ, जेणेकरून फ्लावरिंग आणि सेटिंगसाठी आणि पानांमध्ये लवचिकता राहण्यासाठी एकरी पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि अर्धा किलो बोरान. तिथून दोन दिवसांनी लगेच एकरी आपण त्याला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस पाच सॉरी तीन किलो देऊ आणि त्याच्यासोबत दोन किलो एन ट्वेंटी देऊ, म्हणजे जेणेकरून याची वाढ वगैरे एकदम जबरदस्त चालेल.